आपण आपल्या विषय मराठी या कृतीपत्रिकेतील विभाग 4 आपण बघतो आहोत. या विभाग 4 मध्ये अ आणि आ असे दोन भाग असतात. त्याला एकूण किती गुण आहेत? 16. 8 गुण आपले आधीच झालेले आहेत. त्यामध्ये आपण 2 मार्कासाठी समास घेतलेले आहेत, 2 गुणांसाठी आपण शब्दसिद्धी घेतलेली आहे आणि 4 गुण जे आहेत ते 4 गुण वाक्प्रचाराला असतात. तर त्याच्यानंतर आ जो भाग आहे या आ मध्ये एक एक मार्काचे सगळे प्रश्न असतात, एक एक गुण असतात त्याला, पण हे एक एक गुण मात्र आपले जातात, मिळत नाहीत. तर हा एक एक गुण आपण कसा प्राप्त करायचा ते आपण या अ या विभागामध्ये बघूया. भाषा सौंदर्यावर आधारित प्रश्न यामध्ये असतात. त्यामध्ये आपण आधीच्या याच्यामध्ये आपण आधी समानार्थी शब्द बघितलेले आहे, विरुद्धार्थी शब्द बघितलेले आहे, गटात न बसणारा शब्द आपण बघितलेला आहे, शब्द समूहाबद्दल एक शब्द कसा लिहायचा ते पण आपण बघितलेलं आहे, शब्दातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द लिहा हे पण आपण बघितलेलं आहे. आणि त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन करा, म्हणजे शुद्ध लेखन, शुद्ध शब्द ओळखा, योग्य शब्द ओळखा आणि तो लिहा. याला मात्र 2 गुण असतात, बाकी सगळ्यांना एक एक गुण असतात, याला मात्र 2 गुण असतात, तेही पण आपण बघितलेलं आहे. त्यानंतर आपण विरामचिन्हांची ओळख करून घेऊ. बघा, आपण मराठीचं पाठ्यपुस्तक शिकत असताना बरेच ठिकाणी हे सगळे विरामचिन्ह असतात, तो ते विरामचिन्ह कोणतं आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. बघा, वाक्य संपल्यानंतर जे चिन्ह दिलं जातं त्याला पूर्णविराम म्हणतात, याला अर्धविराम म्हणतात. बघा, अर्धविराम हा आहे, अर्धविराम हा आहे, स्वल्पविराम हा आहे, अपूर्णविराम हा आहे, प्रश्नार्थक चिन्ह हे आहे, उद्गारवाचक चिन्ह आणि हे आहे संयोग चिन्ह आणि हे आहे अवतरण चिन्ह. विद्यार्थ्यांनो, संयोग चिन्ह लिहित असताना छोटी आडवी रेष आपल्याला द्यावी लागते आणि हीच आडवी रेष जेव्हा मोठी होते त्याला मात्र काय म्हणतात? अपसारण चिन्ह. काय म्हणतात? अपसारण चिन्ह. एकेरी अवतरण चिन्ह जर असेल तर एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह जर असेल, या पद्धतीचं जर चिन्ह जर असेल तर त्याला दुहेरी अवतरण चिन्ह. या अवतरण चिन्हामध्ये तुम्हाला एकीकडे अवतरण चिन्ह दिले जातात आणि एकीकडे ही नावं दिली जातात, है ना? त्याच्या योग्य त्या जोड्या जुळवा, ती योग्य जोडी आपल्याला लावता आली पाहिजे. गुण आहे एकच, विचारले जातात दोनच, पण आपण मात्र तिथे भांबावून जातो, आपल्याला नेमकं काय ते आठवत नाही आणि चुका करतो आणि फुकटचे एक गुण मात्र आपला चालला जातो. तर तसं होता कामा नये. आणि यामध्ये आमध्येच शेवटचा भाग आहे तो म्हणजे पारिभाषिक शब्द.
मराठीचं पाठ्यपुस्तक जर तुम्ही बघितलं तर हे सगळे पारिभाषिक शब्द तुम्हाला आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेले आहेत. कोणतेही फक्त दोनच शब्द येतात आणि त्याला एक गुण असतो, पण तो शब्द नेमका कोणता आहे त्याचा मराठीत अर्थ आपल्याला कळत नाही आणि एक गुण आपला असाच चालला, तर तो जाऊ नये यासाठी आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये जे शब्द दिलेले आहेत वारंवार त्याची उजळणी करा, वाचा आणि त्याचे अर्थ समजून घ्या. काही शब्द मी तुम्हाला इथे लिहून दिलेले आहेत. मी आज अबसेंट होतो, है ना. अबसेंट म्हणजे काय? अनुपस्थित किंवा गैरहजर, है ना. त्याच्यानंतर ॲक्शन, ॲक्शन म्हणजे कृती किंवा कार्यवाही. बायोडाटा, है ना. आता तुम्ही मोठे होणार आहात, 10वी नंतर पुढे जाणार आहात, है ना. तर आपला बायोडाटा जर मागितला आपण, म्हणजे कारण मराठी आपली मातृभाषा आहे, पण मराठी मातृभाषेमध्ये बोलत असताना आपण इतरांचं अनुकरण करतो, कारण इतर इतर भाषांनी आपल्यावर आक्रमण केलेलं आहे आणि ते शब्द आपण वापरत जातो आणि त्याचा नेमका मराठीत अर्थ काय आहे हे मात्र आपण विसरून जातो. म्हणून बायोडाटा म्हणजे काय? स्वपरिचय. सेन्सस म्हणजे जनगणना. कॅटेगरी म्हणजे प्रवर्ग, है ना. मी SC आहे की ST आहे की NT आहे, कोणत्या प्रवर्गातील आहे असं जर आपल्याला जर विचारलं तर आपल्याला ते कळत नाही. पण तुझी कॅटेगरी कोणती आहे असं जर म्हटलं तर पटकन लक्षात येतं. तर कॅटेगरी म्हणजे प्रवर्ग, ड्यू डेट म्हणजे नियत दिनांक, इव्हेंट म्हणजे घटना, मॉर्गेज म्हणजे गहाण आणि झोन म्हणजे विभाग किंवा परिमंडळ. अशा प्रकारे हा विभाग 4 जो आहे विद्यार्थ्यांनो, हा विभाग 4 आज आपला इथे पूर्णपणे संपला. धन्यवाद.